नमस्कार. आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय सरकार केसरी बलवडी या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो आपण पाहिलंच की विठ्ठलांचा तेजा आणि रायबा गटपासून सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर खरसुंडीचा घरचा साज बाब्या आणि दुर्गा गटपासून होऊन सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर रायना आणि भारत गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. राजधानी एक्सप्रेस बलमा, सातारचा हरिण गटपासून सेमीसाठी पात्र आहे. नक्कीच मित्रांनो असे सर्वच टॉप नंदी आज गटपासून सेमीसाठी पात्र आहेत. अजून कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र झाले तर मित्रांनो गट क्रमांक 24मध्ये वेगात शेवट पंचमंत केसरी सर्जा पळाला आणि सर्जासोबत आज एक नवीन चेहरा होता चैतन्य. नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागला, एकटीच गाडी पळाली. गट क्रमांक 25मध्ये घोटकरांचा छोटा सर्जा आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या हा देखील एक टॉप पायरा टॉपची जोडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर वाटेगावचा बादल आणि हरण्या ही सुद्धा एक टॉपची जोडी गटपासून सेमीसाठी पात्र आहे. नक्कीच मित्रांनो या सर्व जोड्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालतं मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.